अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नामस्मरणातील जांभळी येणे म्हणजे मन विचलित होते, यामागचं अदृश्य रहस्य काय आहे? आपण जेव्हा पूर्ण भक्तिमय होतो, आपले मन हे पूर्णपणे भक्तिमय होते आणि आपले मुखात दत्तांचे नाव, यामुळे आपला आत्मा एकाग्र होत असतो. असं वाटतं की आपले मन आणि आपले चित्त एकाग्र होऊ लागते. तेवढ्यात आपल्याला अंगात आळस येतो आणि जांभळी येऊ लागते. मन हे भटकत असतं, काय होते ते आपल्याला देखील कळत नाही. भगवंतांचे नामस्मरण करताना अचानक कंटाळा येतो, मन हे स्थिर राहत नाही, मनात अनेक विचार येत असतात. याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. असे का होते ते आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, खूप महत्त्वाचा आहे. भगवंताचे नामस्मरण करताना अचानक कंटाळा येतो, मन हे स्थिर राहत नाही. असं वाटतं की याविषयी आपण काय करावे आणि काय नाही, जांभळी काय येते, आपण अस्वस्थ होतो. तर मंडळी, सर्वसामान्यपणे जांभळी म्हणजे एक आळस आणि थकवा, कंटाळा, कोणतेही काम करूशी वाटत नाही. असे मानले जाते की नामस्मरण करताना जांभळी येणे म्हणजे शरीरात मध्ये जी ऊर्जा असते ती नामस्मरणामुळे बदलत असते. संत असे म्हणतात की जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तुमच्या अंतरंगात बदल होत असतो. आपल्या शरीरात जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती बदलत असते. अनावश्यक विचार, भीती, चिंता ह्या सर्व गोष्टी बाहेर पडत असतात, त्या जांभळीच्या रूपाने बाहेर पडत असतात. जेव्हा तुम्ही मनापासून नामस्मरण करता तेव्हा अचानक जांभळी येते, म्हणजे तुमच्या शरीरात शुद्धीकरण होत असते आणि जांभळी बाहेर पडते. खरं तर भगवंताचं नाम ऐकताच मन हे शांत होते, पण मन हे चंचल आहे, ते कधीही एका जागेवर थांबत नाही, स्थिर नाही, त्याचे नियंत्रण आपल्या हातात पण नाही. मनाला एक सांसारिक विचाराची सवय लागलेली असते आणि अज्ञान विरोधी शक्ती ही आपल्याला नामस्मरण करून देत नाही, भगवंतांच्या जवळ जाऊ देत नाही. जेव्हा आपण नामस्मरण करतो तेव्हा नकारात्मक शक्तींना त्रास होतो. आपले पूर्व संचित कर्म म्हणजे आपले मागील जन्मातील केलेल्या चांगल्या वाईट कर्मांची बेरीज जी अजून फळाला आलेली नाही, असे हे कर्म एका प्रकारे जमा झालेले असते आणि भविष्यात फळ देत असते. आणि जेव्हा आपण नामस्मरण करतो तेव्हा जुनी कर्म किंवा चालू कर्म, कोणतेही कर्म हे डोके बाहेर काढतात. जेव्हा नामस्मरण आपण करतो तेव्हा आपल्याला आत्म्याला विरोध होतो आणि मीपणा विरघळतो. आपले मन, बुद्धी, अहंकार हे तिघे पण एकत्र येतात आणि विचार चालू होतात आणि जेव्हा विचार चालू होतात आणि तेव्हा मन हे अस्वस्थ होते आणि मग काम करावे काय करावे हे सुचत नाही. जांभळीवर जांभळी ही येत राहते. जेव्हा जेव्हा जांभळी येते तेव्हा ती आपली नकारात्मक ऊर्जा असते. जांभळीला विरोध करू नका. ती शरीरातील नकारात्मक ऊर्जा असते, ती बाहेर पडते. पण नामस्मरण कधीही सोडू नका. नामस्मरण करत राहा. आपल्या श्वासाकडे लक्ष द्या. दत्त महाराजांना, स्वामींना आपण श्वासाने नामस्मरणाचे करायचा असतो. श्वासाकडे लक्ष द्यायचे असते. आपले मन आणि बुद्धी आणि चित्त याला श्वासाकडे खेचून आणायचे असते आणि आपले श्वास मोजायचे असतात. आपला श्वास कसा वर जातो, कसा खाली येतो याकडे लक्ष द्यायचे असते. आपला श्वास मोजायचा असतो. मन हे विचलित आहे, ते स्थिर नाही. मन हे विचलित न होऊ द्यायचे. श्वास हा उत्तम मार्ग आहे. स्वामींचे नाव घेत राहायचे, श्वासाकडे लक्ष देत राहायचे. स्वामींचे नाव हे केल्याने आपले मन हे शांत पण होते. मनात पुन्हा विचार आले तर मन हे विचलित झाले, पुन्हा तुम्ही श्वासाकडे लक्ष द्यायचे, स्वामींचे नाव घेत राहायचे, नामस्मरण करत राहायचे. नेहमी तुम्ही शांततेच्या वेळी नामस्मरण करावे. जसे की पहाटे करा, नाही तर सर्वजण झोपल्यावर करा, रात्री करा. फक्त शांतता तुम्हाला कधी मिळेल याचा विचार करा आणि मग नामस्मरण करा. जांभळी येणे म्हणजे तुमच्या अंतरंग हे स्वच्छ होत आहे, नकारात्मक ऊर्जा ही बाहेर पडत आहे असे असते. तर मंडळी, जर का तुम्हाला जांभळी आणि मन हे विचलित होत असेल, मन हे स्थिर नसेल, मनात विचार आले किंवा मन हे भरकटले तरी थांबू नका. ह्या सर्व गोष्टी अंतरंग शुद्ध होऊन तुम्ही अध्यात्माच्या मार्गावर पहिली पायरी चढत आहात असे असते. नामस्मरण करत राहायचे, त्यामुळे आपण आध्यात्मिक मार्गावर चालत आहोत आणि आपले दत्त आपल्याला आशीर्वाद देणार आहेत असे असते, असे समजावे. जांभळी येणे म्हणजे शारीरिक प्रतिक्रिया न मानता त्यांना आध्यात्मिक प्रगतीचे आणि आंतरिक शुद्धीकरण करण्याचे एक संकेत आहे. गुरुतत्वाशी त्याचे हृदय हे जोडले जाते. जांभळी येणे म्हणजे अंतःकरण शुद्ध होते. त्याला सकारात्मक दृष्टीने पाहावे. हे ईश्वरी कृपा आणि प्रकटीकरणाचे एक महत्त्वाचे संकेत आहेत. म्हणजे आपल्याला आध्यात्मिक प्रवास सुरू झाला आहे असा हा अनुभव आहे की आपला देह भौतिक नाही तर सूक्ष्म ऊर्जावान अस्तित्व आहे, जे नामस्मरणाने शुद्ध आणि उन्नत होत आहे. त्यामुळे तुम्ही जांभळी आल्यावर घाबरून जाऊ नका. जांभळी येणे म्हणजे आपले अंतःकरण शुद्ध होणे असे आहे. त्यामुळे तुम्ही नामस्मरण करत राहायचे, श्वासाकडे लक्ष देत राहायचे. आपला श्वास कसा वर जातो, खाली कसा जातो, किती वेळा वर जातो आणि किती वेळा खाली येतो हे मोजत राहायचे असते. असे केल्यामुळे आपल्याला नामस्मरणात मदत मिळत असते. आपले चित्त हे एका ठिकाणी राहते, मन हे एका ठिकाणी राहते. त्यामुळे मंडळी, अशा प्रकारे तुम्ही नामस्मरण करत राहा. जांभळी आली तर घाबरू नका, जांभळी आली तर येऊ द्या. तर मंडळी, असा हा आजचा व्हिडिओ जांभळी काय येते याविषयी होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.